नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. पाहू शकता आज फ्लिपकार्टकडून अजून एक नवीन पार्सल आलेलं आहे आपल्याला. प्रीपेड पार्सल आहे आणि ह्या पार्सलमध्ये काय आहे हे आपण बघूयाच. 4 ते 5 दिवस लागले हे पार्सल येण्यासाठी.
तेव्हा मित्रांनो, याच्यात बुटाई का आले पप्पाने मागवलेत आणि माझ्यासाठी बुट पण नाही. यांना मी मग ते झोपले होते तेव्हा यांचं नाक दाबून दाबून यांना मारलं होतं मी.
हे पाहू शकता मित्रांनो, Liberty कंपनीचे क्लॉक्स मागितले आहेत.
हे बघा याच्यात बुटाई. आणि हे बघा, मी आयुष नाव आहे माझं. चल, हे बघा कसे आहे बुट, हे पण बघा.
हे बघा,
हे बघा क्वालिटी बहुत भारी आहे. हे बघा मस्त दिसले का तुम्हाला मित्रांनो?
हा काळा कलर आहे. या अगोदरचा आपण जो ऑर्डर केला तो व्हाईट कलरचा ऑर्डर केला
हा तेव्हा मला कलर
आणि तो पण आहे आपल्याकडे. इकडं पाहू शकता तुम्ही,
हा तुम्हाला आणतो.
इकडे
या बघा, या माझे बॉक्स आहे. माझे बॉक्स एकच आहे.
डिझाईन वगैरे सेम आहे, फक्त काळा कलर आहे.
माझे बॉक्स
किंवा जो पॅटर्न आहे स्ट्रीपचा हा पण सेम आहे. इथे प्राईस पाहू शकता 999. एवढी तुम्हाला पे करायची नाही, 500 रुपयापर्यंत हा बूट मिळून जातो. तुम्हाला वाटलंच तर मी याची लिंक वगैरे पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आणि याचे वेबसाईटवर मला किती रुपयाला पडले त्याचं पण स्क्रीनशॉट तुम्हाला सोबत जोडतो.
हे बघा मित्रांनो, आम्ही सरबत केला होता तर थंड व्हायला आम्ही फ्रीजमध्ये ठेवला.
हे पाहू शकता मागचा पॅटर्न पण सेम आहे. हा 42 नंबरचा आहे, अगोदर आपण 41 नंबरचा मागितला होता. आणि याची स्ट्रीप वगैरे पाहू शकता, क्वालिटी खूप चांगली आहे मित्रांनो. हे 42 म्हणजे हा 8 नंबरचा जोड आहे. AHAची ब्रँडिंग आहे आणि होल वगैरे पाहू शकता.
एक नंबर तुझी कंबल हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल हाय पाय पायल के घुंगरू टूटे नाच के बना दिया रे.
हे पूर्ण खोल नाहीत, फक्त थोडी डिझाईन आहे ग्रीप बसण्यासाठी आणि खूप चांगली क्वालिटी आहे मित्रांनो. 500 रुपयापर्यंत चांगले मिळतील, व्हॅल्यू फॉर मनी आहे, कारण क्वालिटी खूप चांगली आहे, काम एकदम मस्त आहे. तर मला वाटतं की तुम्ही पण हा क्रॉक्स ऑर्डर करावा आणि हा व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल की हा क्लॉक जर मागितला तर आपल्यासाठी फायदा आहे का नाही, कारण खूप चांगले हे आहे.
I am a Felix. I am a Felix.
हा कलर जर तुम्हाला आवडला तर तुम्ही पण हा कलर ऑर्डर करू शकता. दोन कलरमध्येच हा अवेलेबल आहे, एक ग्रेमध्ये आणि हा एक ब्लॅकमध्ये. हा पण कलर चित्रात जसं बघितलं मी चित्रापेक्षा समोरासमोर खरंच हा भारी वाटतो, ब्लॅक व्हाईट कॉम्बिनेशन 8 नंबरचा. आणि तो ग्रेचा पण मस्त वाटतो.
तो मी माझ्या मिसेससाठी घेतलेला आहे आणि आता हा मी यूज करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रामैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं प्रेम आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चालन, जय हिंद, जय महाराष्ट्र.
झुखला.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता हे मी माझं फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली होती. तुम्ही जे मागं बघितलंय तो क्लॉक्स मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला होता 8 नंबरचा. हे पाहू शकता. इथं रिफंड वगैरे आहे, पण मी नंतर सांगतो काय झालं ते. इथे इनव्हॉइस वगैरे आहे, त्याचा रेट वगैरे बघा कितीला बसलेला आपल्याला 492 रुपयाला हे आपल्याला क्लॉक्स बसलेला आहे आणि प्लॅटफॉर्म फी 4 रुपये लागलेली आहे आणि 492 मधून अजून 10% आपल्याला डिस्काउंट मिळालेला आहे. त्याचं कारण काय, आपल्याकडे फ्लिपकार्टचं ॲक्सिसचं क्रेडिट कार्ड आहे, त्याला 10% आपल्याला इन्स्टंट कॅशबॅक आहे, तो क्रेडिट कार्डवर जमा होतो मित्रांनो. आता हे जे क्लॉक्स आहे ना, याची साईज 8 नव्हती आणि आपल्याला 9 नंबरचं लागत होतं, पण 9 नंबरचं अवेलेबल नसल्यामुळं मी रिफंडसाठी इनिशिएट केलं होतं आणि ते आपलं रिफंड झालेलं आहे. आता मी हो व्हिडिओ झाल्यानंतर लगेच 9 नंबरचं ऑर्डर करणार आहे मित्रांनो. हा पण कलर आता अवेलेबल झालेला आहे. हा कलर अगोदर अवेलेबल नव्हता, ग्रे कलर, लाईट ग्रे आणि हा ब्लॅक आहे मित्रांनो. याच्यामध्ये हा 9 नंबर अवेलेबल झालेला आहे मित्रांनो. 423 रुपये खूप स्वस्त मिळत आहे मित्रांनो. डील खूप चांगली आहे, तर तुम्ही ही क्रॅक करू शकता. आता 400 फक्त 23 रुपयाला मिळतोय ब्लॅक कलर 9 नंबरचा, एकदम चांगला आहे मित्रांनो. आणि 8 नंबर पाहू शकता, तो पण 423, खूप रेट कमी झालेला आहे मित्रांनो. तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून हे विकत घेऊ शकता. आणि मी तर हे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल या प्रोडक्टची. या लिंक थ्रू तुम्ही जर परचेस केलं तुम्हाला डिस्काउंट रेटमध्येच मिळेल. याच्यातून तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे नाही लागणार. ही लिंक फक्त मी तुम्हाला टाकणार आहे, इकडूनच टाकणार आहे तुम्हाला सोपं होण्यासाठी, आणि तुम्ही परचेस करू शकता. याचा रिव्ह्यू वगैरे बघू शकता मित्रांनो. रिव्ह्यू खूप छान आहे मित्रांनो. 5 मधून 4.1 रिव्ह्यू रेटिंग आहे मित्रांनो, पाहू शकता. प्रोडक्ट एकदम चांगलं आहे, मी बघितलंय, पायात घालून बघितलंय, खूप चांगलं आहे मित्रांनो. तुम्ही लवकरात लवकर याला हे डील जाऊ नका देऊ हातातून. व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या तुम्ही लिंकवर टच करून हे ऑर्डर करून टाका. खूप चांगलं आहे, या पावसाळ्यासाठी खूप अतिउत्तम आहे. मी पण ऑर्डर केलेलं करणार आहे मित्रांनो आणि केलेलं आहे माझ्या मिसेससाठी. तुम्ही पण तुमच्यासाठी परचेस करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ सगळ्यात जास्त लोकांपर्यंत पोहोचवा हीच अपेक्षा. धन्यवाद.